नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज यांनी पाच तारखेला सांगितलेलं होतं की प्रेम कसं करायचं. बघा, पाठीमागे लिहिलेलं होतं की संतों ने बदलना है नक्शा कुल संसार का, नफरत की गहरी खाई पर फूल है बनाना प्यार का. म्हणजे कितीही नफरत असली, कितीही घृणा तिरस्कार असला तरी सुद्धा आम्हाला कसं प्रेमानं वागायचंय हे माताजी शिकवत होते. माताजी म्हणत होत्या की आम्ही म्हणत बसायचं नाही की आम्हाला समोरून प्रेम येत नाही, आम्हाला प्रेम बनायचंय, आम्हाला प्रेम द्यायचं नाही, आम्हाला प्रेमच बनायचंय. जेव्हा आपण प्रेम बनू ना तेव्हा प्रेम द्यायची गरज नाही, ते आपोआप जाणार आहे दुसऱ्यापर्यंत. माताजी म्हणत होत्या की आम्हाला वाटतं की आम्ही किती दिवस आम्हीच प्रेम देत राहणार, दुसरे तरीही माझ्याशी तसंच वागतायत, म्हणजे मी कितीही त्यांच्याशी चांगलं वागलो तरी तो माझ्यासोबत चांगलं वागतच नाही, मग मी काय करायचं? त्यावेळेस माताजी म्हणतायत की बाबाजींनी एक उदाहरण दिलं होतं, जर तुम्हाला जर वाटत असेल मी कितीही प्रेम दिलं, मी कितीही दुसऱ्याला चांगलं वागवलं तरी तो माझ्यासोबत तसाच वागतोय, तेव्हा मात्र या प्रेमाचा डोस डबल करावा लागेल. माताजीला काय सांगायचं होतं, अगर बाबाजीला काय सांगायचं होतं की आपलं काय होतं की चार दिवस आपण प्रेमाने बोललो आणि आपल्याला तरीही दुसरा नाही बोलला प्रेमाने किंवा आपल्याशी तो नीट नसला वागत, तर आपल्याला काय वाटतं, जाऊ दे तो तसा करतोय ना, आपणही त्याच्यासोबत तसंच वागायचं, जशाच तसं. पण सद्गुरू आपल्याला ते सांगत नाही. सद्गुरू म्हणतोय तो त्याचं कार्य करत राहील, तुम्ही तुमचं कार्य करत राहा. आपण इथून मागचा पण संतांचा इतिहास बघितला असेल, त्यांना त्रास किती झाला, पण त्यांनी दुसऱ्यांना त्रास द्यायचा कधी विचार तरी केला का? म्हणतात ना की संत हृदय नवनीत समान. कशासाठी म्हणले? अहो संतांच्या हृदयाला नवनीताची उपमा का दिली? नवनीत म्हणजे लोणी. अहो त्या लोण्याला थोडी जरी आच लागली ना, थोडी जरी गरम लागलं ना त्याला, की ते लगेच पगळतं. त्याच्याही पुढे जाऊन म्हणतात की त्या लोण्याला तरी ऊब लागायला पाहिजे, थोडी आग त्याच्या जवळ गेल्यानंतर ते लोणी पगळतं. पण संतांचं हृदय मात्र दुरूनच दुसऱ्याची दुःख, दुसऱ्याची ती दुरावस्था बघून संतांचं हृदय तिथंच पाझरतं. मग आपल्याला संतांची उपमा दिलेली आहे. नंतर म्हणतायत की संतों ने बदलना है नक्शा कुल संसार का, नफरत की गहरी खाई पर फूल है बनाना प्यार का. आम्हाला फक्त सद्गुरूचे आदेश उपदेश मानायचे, बस, त्या पुढं आमच्यासाठी काहीच नसलं पाहिजे. सद्गुरू जे आहे ना जगामध्ये, ज्याची आवश्यकता आहे ना, जे आपल्याच्यानं होतंय ना, तेच करायला सांगतायत तो. सद्गुरू अशी एकही गोष्ट करायला सांगत नाहीत की जे आपल्याच्यानं शक्यच नाही.
पण आपल्याला कसं झालंय, आपल्याला पहिली सवय लागलेली जात नाही. म्हणजे सद्गुरू आज काय सांगतायत की इतरांची निंदा करायची, पण आपल्याला चार बायका जमा झाल्या की विषय काय निघतो, बाई ती तशी, तिची सून तशी, तिची मुलगी तशी, अगर तिचा मुलगा तसा, अगर तिचा असन तिचं तसं. म्हणजे सांगायचा भाव हाच आहे की आजही आपल्यामध्ये चार बायका गोळा झाल्या तर आपल्याकडून दुसऱ्याची निंदा नकळत का होईना होती, मग आपल्याकडून ते कुठंतरी टळलं पाहिजे. तर एखाद्याने विषय काढलाच, जाऊ द्या बहीणजी, आपल्याला काय त्याच्याशी घेणं देणं आहे, जाऊ द्या, आपण सत्संग मधल्या काही चार गोष्टी काढूयात किंवा ज्ञानावर चर्चा करूयात, अगर सद्गुरूचे आदेश उपदेश काय नवीन आहेत का ते एकमेकांना सांगण्याचा प्रयत्न करूयात. असं होतंय का? होत असेल तर खरंच खरंच खूप छान आहे. जर होत नसेल ना तर तसं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अहो, आपल्याला जे काही सद्गुरू सांगतोय ना आपल्याला फक्त तेच करायचं आहे आणि आपल्याला हे वरवरचं करायचं नाही, कुणाला दाखवण्यासाठी करायचं नाही, आपल्याला ते आतून करायचंय, समर्पक भावानं करायचंय, निस्वार्थपणे करायचं. एक उदाहरणच घ्यायचं झालं ना तर एक शेठजी आपल्या दारामध्ये पेपर वाचत बसलेले असतात, श्रीमंत घरचे असतात. आता तिथूनच एक भिकारी चाललेला असतो. आता त्या भिकाऱ्याच्या मनामध्ये अशी आयडिया येते या शेठजीला काहीतरी म्हणून खुश करावं, निदान आपला आजचा दिवस तरी भागेल. म्हणून तो भिकारी जाता जाता त्या शेठजीला म्हणतो की वा शेठजी, तुम्ही तर किती छान कपडे घातले हो, तुम्ही तर अगदी राजा महाराजासारखे दिसायला लागले. आता ते शेठजी सकाळी सकाळी कशाला राजा महाराजासारखे कपडे घालते, तो साधे कपडे घालून आपल्या ते दारात पेपर वाचत बसले होते. त्यावर ते शेठजी पाठीमागं वळून म्हणतात, अगं माझं तेवढं पैशाचं पॉकेट आण ग. त्यावर भिकारी खुश होतो. भिकाऱ्याला वाटतं आपली आयडिया तर काम केली. भिकारी अजून म्हणतो, वा शेठजी, किती आवाज सुंदर आहे हो तुमचा. आता शेठजी खुश होऊन अजून पाठीमागं वळून म्हणतात, अगं तेवढ्या टेबलवर काजू बदामचे पॉकेट पडले ते पण आण ग. भिकारी अजून खुश होतो. भिकाऱ्याला वाटतं चला आज तर मज्जाच झाली. आता अशात पाच दहा मिनिट निघून जातात, पण आतून कोणच बाहेर येत नाही. त्यावेळेस भिकारी शेठजीला म्हणतो, शेठजी मालकीनबाई अजून आल्या नाहीत बाहेर. शेठजी म्हणतात, मालकीनबाई तर मंदिरात गेली, ती कुठून येईल? मग तुम्ही आताच पैशाचं पॉकेट, काजू बदामाचे पॉकेट ते कोणाला सांगत होतात? शेठजी म्हणतात, अहो जसं तुम्ही मला शब्दाने खुश करत होता तसं मीही तुम्हाला शब्दाने खुश करत होतो बस. सांगण्याचा भाव एवढाच आहे की असलं वरवरच आपल्याला काही करायचं नाही. आपल्याला सद्गुरू प्रेम शिकवतायत, प्रेम बनायला सांगतायत, तर आपल्याला प्रत्येकाला हे प्रेम अंतकरणातून समर्पक भावानं निस्वार्थपणे द्यायचं आहे की मला कुणाकडून काहीतरी भेटावं म्हणून दुसऱ्याला प्रेम द्यायचं नाही. तर मला हे माझ्या सद्गुरूनं शिकवलंय आणि जे ज्याच्यापाशी असेल ना ते तेच देऊ शकतो. हो, एखाद्यापाशी प्रेम नावाची चीजच नसेल, त्याला माहितीच नसेल प्रेम काय आहे, तर ते दुसऱ्याला कसं देईल हो? त्याच्यामुळे आपल्याजवळ आहे ना, मग आपल्याला आपण ते दुसऱ्याला देऊ शकतो.
दासीनं याच्या अगोदरही जेव्हा तुम्हाला तुमचे नाव गाव विचारलं होतं त्यावेळेस बऱ्याच कमेंट आल्या, अजूनही येत आहेत, खूप दुरून दुरून कमेंट येत आहेत. खरंच दासीला जेव्हा कमेंट वाचते ना, जेव्हा धननिरंकार दिसतो ना, त्यावेळेस दासीला वाटतं की खरंच जवळून मी एखाद्याला धननिरंकार करते का, अगर इतक्या लांबच्या महात्म्यांना धननिरंकार घालण्याचा मौका मिळतोय, त्याच्यात खरंच दासीला खूप आनंद होतोय. त्यामुळे या आनंदामध्ये असेच सामील होत राहा आणि धननिरंकार जरूर करत राहा. प्रेमाने बोला धननिरंकार.